अतिक्रमण मुक्त संगमनेरसाठी मी गेल्या वर्षभरात दोनदा नगरपालिकेच्या मीटिंग याच्यामध्ये घेतल्या अधिकाऱ्यांच्या आणि तिथं जाऊन माझ्याकडे त्याचे इतिवृत्ताचे कॉपी सुद्धा आहे की मी हे हा विषय कधीपासून आणि कशा पद्धतीने मांडलेला आहे. संगमनेरचा मोबिलिटी प्लॅन आपण तयार केलेला आहे, दीड वर्षापूर्वी तयार केला. प्रशासक असल्यामुळं त्याच्यामध्ये आपण फार पुढं जाऊ शकत नको, कारण प्रशासक जे आहेत ते कधी डेअरिंग करत नाही. त्यांना असं वाटतं की बॉडी असेल तर आपण निर्णय घेऊ शकतो. मोबिलिटी प्लॅन म्हणजे कुठं पार्किंग करायची, कुठं नो पार्किंग करायची, कुठं वन वे करायचा, कुठं काय असलं पाहिजे, याचा शहरांमध्ये पुणा मुंबई सारख्या शहरात मोबिलिटी प्लॅन तयार केला जातो. ज्यांनी मुंबईचा केलाय त्याच एजन्सीकडून आपण संगमनेरचा बनवून घेतला आणि संगमनेरचा सर्वे करून त्यांनी तो मोबिलिटी प्लॅन केलाय, पण त्याची अंमलबजावणी होऊ शकली नाही अद्यापर्यंत. त्याला कारण म्हणजे प्रशासन अनुत्साही आहे. अनुत्साही याचं कारण असं आहे, त्याला अंमलबजावणी करायला पोलीस लागतात आणि पोलिसांचं म्हणणं आहे की आमच्याकडे आधीच मनुष्यबळ नाहीये, तर आम्ही आता नवीन काहीच करू शकत नाही. ट्रॅफिकची आपली शाखा होती ती बंद झाली. त्या ट्रॅफिकच्या शाखेसाठी सुद्धा मी किमान एस पीला मागच्या दोन वर्षात तीनदा पत्र लिहिलेलं आहे की ट्रॅफिकची शाखा परत चालू करावी, परंतु ते त्यांच्याकडेच पोलीस नसल्यामुळे ते करू शकले नाही.